Public, welcome to my vlog channel. तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या ब्लॉग चॅनलमध्ये. तर आज तुमचे दोन्ही पण ब्लॉग चालले जिमला. काय विषय भाऊ?
जिमला जायचं आणि मक्कर बॉडी बनवायची आणि डायरेक्ट बाहुबली सारखं सिलेंडर उचलायचं.
नुसते एक दोन तीन. सकाळी 5 वाजता आम्ही जिमला चाललोय. लावा टक्कर काय भाऊ? आम्ही नाही डायरेक्ट झोपेतून उठून जिम करायची आणि बॉडी बनवायची. आता आम्ही जिम मारतो, तुम्ही कंटिन्यू राहा. पब्लिक, तुमचा वाघ आलाय जिमला. काय विषय भाऊ? हो, आपली जिम you Galaxy fitness. तसा आता आशू फिटनेस करणार आहे.
हे पण पण भाई, आज रक्षाबंधन, डायरेक्ट 4-5 हजारला उचल.
तो पर्सनल विषय आला आता लय मोठा.
रक्षाबंधन. 10 रुपयाची राखी बांधा डायरेक्ट 2-3 हजार रुपये, डायरेक्ट 2-3 हजार रुपये.
आणि 2-3 हजार रुपये. हो, ही एकदम मोठी गोष्ट होत्या.
तुला खतरनाक आहे.
जिम ट्रेनर फेमस करून टाकू का? फुल एक दोन तीन करतो जिम ट्रेनर. त्या भूत बंगल्यामध्ये आलो होता आम्ही. You Galaxy fitness, ही तर आपली जिम.
हा, कोण आला?
हा हा कोणता? हा का? हाच ना?
मग?
मारच गेला, मारच याला.
हा? एखाद्या दिवशी आता 2 दिवस झाले, महिनाभर होऊन जिमला त्याला पण खतरनाक.
चला म्हटलं आम्ही चालू जिम मारायला. पब्लिक, तुमचा जिम मारतोय काय? देख 6 महिन्यामध्ये बॉडी लावा काही तुमचा उद्या 6 महिन्यात बॉडी बनवणार अशी काय?
चालते.
त्या 6 महिन्यात बॉडी बनवणार तुमचे दोन्ही पण भावा. काय विषय नाही, कंटिन्यू राहा काय. पब्लिक, आयन भाई आला होता डायरेक्ट नाही का मॅकडॉनल्ड्सला. कुठं आला भाऊ? You ion भाईकडे नुसता पैसा आज काय. आयन भाई नंतर आज आयन भाई 1000 रुपये शॉपिंग केली काय खाई पैसे किती आयन भाई? क्या आयन? आयन भाई की फॉर्च्युनर किती क्या आलो आहे ना? फॉर्च्युनर किती तेरी गिर गया तो बरोबर चक्कर. अरे भाऊ, पब्लिक, जिमला गेलो सगळे सगळे तुमचा होता तावात पण पूर्ण अंग दुखायला लागले. कसं मॅकडॉनल्ड?
चला भाई.
चला बा, बसू पब्लिक, बसतो. पब्लिक, आहे ना भाई आज नवीन कपडे घालून आला. यू काय आहे भाई?
सगळे कपडे नाही पण घालायची इच्छा नाही.
आज आहे ना भाई रक्षाबंधन आहे म्हणून. काय आहे भाई? आहे ना, राखी बांधली का रे? नाही का?
सगळे आयटम आहे आपल्या.
सर्व आयटम आहे का?
आपल्याला कोण राखी नाही बांधत.
पब्लिक, तुमचा उद्या सिग्नलला थांबेल होता. यू कसं यू टर्न मारला, आम्ही एवढा सिग्नलला थांबलो होतो का भाई? काय म्हणलं तू?
ते आखी
कोणता रे? आवडता का?
पिवळे शर्ट
हा रक्षा आवडता का थांबलो?
आता ना भाऊ.
पब्लिक, आम्ही इथून पिझ्झा घेतला बरं का, McDonald burger, sorry my mistake, burger घेतला आम्ही. काय विषय नाही, पब्लिक कंटिन्यू राहा. आता आम्ही जातो खातो, तुम्ही पण खायला या, पण नका येऊ, कमी बर्गर दोनच फक्त आहे रे.
आमचा पैसे चालू आहे ना युट्यूबचा, तवा खाऊ.
हा, आता आमचा युट्यूबचा वयस चालू आहे ना, त्यामुळे तुम्हाला काय पूर्ण आपल्या युट्यूब फॅमिलीला आपण बर्गर खाऊ घालतो. तू पण लावा ताकद. हा पब्लिक, आता आपली गाडी टाकली आपण सर्व्हिसिंगला.
चष्मा दे कर बेटा.
काय आपले बर्गमॅन आता कधी यायला जायचं?
हे काय जाऊ 4-5 वाजता.
4-5 वाजता गाडी घ्यायला जायचं आता आपल्याला. काय विषय नाही, आपलं मॅकडॉनल्ड आहे आपल्या घरात आहे कसं
आपल्या खायचं ते बघ आपला शोरूम
आपलं खायचं आहे, खायचं आहे. हे आता बघ आपली गाडी तर या शोरूमला आहे. यू
विजिट करा, लय
या शोरूम मधून गाडी घेऊ नका, लय लवकर सर्व्हिसिंग करता काय रे?
लय लुटता लय.
हा लय लय लुटतं, पण 500 रुपये घेतले सर्व्हिसिंगचे.
40,000 500 रुपये घेतले आणि वरतून 40,000 रुपये पण घेतले.
हा म्हणजे 40,500 रुपये घेतले आहेत आपल्याला. अजून तर बाकी बाकी अजून द्यायच्या.
काय सांगावा,
तर सांगा बघा झोमॅटो आला यू झोमॅटो विषय बात करते काय का?
लय कष्ट आहे, कष्ट
कष्ट कष्ट करायला लाजायचं नाही. हे कोण काय
या
ध्यान दे. अभी पब्लिक हम ब्लॉग रख रहे खाना खाने का मेरे को. पब्लिक आहे ना भाई, पोरी बाई येडा झालाय. कसं आहे फोन कंटिन्यू कानाला पाहिजे रे भाई. काय आहे ना का म्हणणं?
काय भाई,
पोरी बाई येडा झालाय का ना तू?
आशू भाईच्या ब्लॉगला नक्की विजिट करा आणि कमेंट आणि शेअर करा, लाईक पण करा.
मी काय बोलतोय पण भाई, तू पोरी बाई येडा झालाय का नाही ते सांग. हा जाऊन द्या पब्लिक. आपले भाई चालले मुंबई वापस एकदा. काय भाई इथं बघ, लय पेटी भरून चालले काय? लय पेटी भरून चालले आपले भाई लोक. पब्लिक तुम्हाला आठवतं का आपला भाऊ सकाळी काय बोलला होता? आज रक्षाबंधन म्हणून का होईल काय बोलला भाऊ?
हो, डायरेक्ट 5-6 हजाराला बुच्चन म्हटलो होतो आणि आता 5-6 हजार नाही काय बुच्चन.
बघायचं बघायचं ये 5-6 हजाराचा बुच्चन लागेल पब्लिक का भाऊला. डिस्को बोलते रक्षाबंधन लावत ताकद. आता चालले मुंबई आपले भाई ना, आता हप्त्यातून दोनदा मुंबई पळत आहे नुसते. काय विषय भाई?
हा भाई, आज रक्षाबंधन आहे ना, रक्षाबंधन आहे.
हा का
सकाळीच उठलो, सकाळीच विचार केला होता, म्हटलं काय विषय नाही, कोणी बोलवेल नाही, पण बोलून घेतलं भाई सगळ्यांनी. डायरेक्ट 5-6 हजाराचं बुच्चन बसेल. हा भाई, ते नाही का 3-4 हजार रुपये येत आहे, बाकीचा अख्खा अख्खा रोकडा कॅश मध्ये ओवाळणी टाकायला.
यू तर बाबा हे निघून चाललाय भाऊ, आणि बाकीचे 5-6 हजार तर साईडला ज्या लावत ताकद.
हा? नाही नाही, जावडा पेमेंट जागा गायब.
यू भाऊ भाऊ आपल्या भाईची गाडी आली भाई, गाडी आली. काय विषय भाई? अरे गाडी आली इकडे आणि तू चालला तिकडे.
पळून पळून चालला,
कोण चालला भाई?
पळून. Bye bye Nashik.
Bye bye Nashik का? लवकरच येईल.
हे भाईची गाडी आली, ही भाईची गाडी आली बघा पब्लिक. झुझुक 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 झुझुक. भाईची गाडी आली हा. भाईनी विकत घेतली बरं का गाडी. हे बघा आली हीच कधी. हे भाऊ हीच आहे ना तुझी गाडी, हीच आहे ना.
Oh my God.
आता भाई चालले आपले कल्याणला. हा काही विषय नाही, गर्दीच गर्दी भाऊ, नुसती गर्दी, विषयला आडे, गर्दीच गर्दी भाऊ. नाही एखाद्याला भाऊ चपकावं लागेल तेव्हाच गर्दीत जागा भेटत.
Oh my God.
गर्दी गर्दी आमच्या समोर गर्दी भाऊ, पुढं गर्दी नव्हती बरं का. भाऊ उद्या बघतोय का आता बसायचं कुठं, एवढी गर्दी या. भाऊ काय विषय नाही, तुम्ही जागा करून देतो ना मी आहे ना.
Oh my God.
आपला भाऊ चाललाय. भाई येऊ का? हा भाई तुमच्या भावाने धक्का मारलाय गाडीला. ए येऊ का? आपला जायचा रस्ता कुठे निघून आलो का मी? पब्लिक चला पब्लिक, तुमचा वाला मामाच्या घरी, मामाच्या घरी माझ्या मामाला माझ्या मम्मीने ते आले आणि माझ्या मावशी आले. हे बघ आमची मावशी झोपेतून उठून आली. यू तिचा पोरगा येडा धडा. ही एक आजी, हा तुमचा भाऊ, ही तुमच्या भाऊची बहीण. हे बघा आपला मामा, याला एवढी गँग आली आणि हे बघा त्याची पोरगी, ही बरी यांच्या घरामध्ये. हे बघ आमची परी, हे बघ आमची परी आणि या दोन मामाच्या पोरी. हा, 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 ही माझी मामी कुठे आहे मधी. लावा ताकद, आम्ही नाही वाकत. यू चला पब्लिक, बाय बाय. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.